स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकरांचा
विजय असो. विजय असो.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
जय हिंद.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
हिंदू राष्ट्र की
जय.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
बोलो भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम.
जय. मातरम. मातरम. जय जय श्रीराम.
स्वतंत्र लक्ष्मी की स्वतंत्र लक्ष्मी की जय श्रीराम.
जय. जय.
आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूरच्या वतीने 58 स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या 58व्या आत्मार्पण दिनी इथे एकत्रितरित्या जमलो आहोत. या आत्मार्पण दिनी मी भारत सरकारला एकच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने एकच सुचवू इच्छितो की भारत सरकारने जर स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न या पुरस्काराने गौरवान्वित केले तर अत्यानंदच आहे. आणि तसेच भारताच्या एखाद्या क्षेपणास्त्राला जरी सावरकरांचे नाव दिले तर सावरकर हे सैनिकीकरणाचे पुरस्कर्ते होते हे संपूर्ण जगाला दाखवून दिल्यासारखे होईल. त्याचे कारण असे की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये एक देश लागतो आणि या देशाचे आपण काही देणे लागतो. या एकाच बिरुदासाठी सावरकरांनी आपलं अख्खं जीवन या भारतीय स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात स्वाहा केलं. समुद्रात उडी घेणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. विदेशी वस्त्रांची होळी करणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. अस्पृश्यता निवारण करणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. काळ्या पाण्याची शिक्षा उपभोगणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. असंख्य नरक यातना भोगणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. संस्कृत मराठी काव्यरचना करणारे एकमेव अद्वितीय सावरकरच होते. व तसेच परदेशात शिक्षणासाठी गेले असता ज्या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते त्या इंडिया हाऊसमध्ये आज देखील सुवर्णपत्रावर कोरून ठेवलेले आहे, "The great Indian philosopher and patriot lived here" म्हणून. म्हणून माझी भारत सरकारला कळकळीची विनंती आहे की भारत सरकारने सावरकरांना या आत्मार्पण दिनी मी विनंती करतो की भारत सरकारने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना लवकरात लवकर भारतरत्न या पुरस्काराने गौरवान्वित करून त्यांचा संपूर्ण जगभर गौरव वाढवावा. जय श्रीराम, जय हिंद, जय सावरकर.